इन जनरल मुलींना कसा नवरा हवा असतो?
<laughs>
<laughs>
मुलींना काय, मला काय अपेक्षा असतात कधी कळतच नाही रे मुलींच्या.
खूप फिरवणारा इकडे तिकडे, रोमॅन्टिक ऑफकोर्स.
पुण्यात मुंबईत फ्लॅट किमान 2 BHK.
मुलींच्या डिमांड्स वाढलेत यार. मुलींना कळलंय की they deserve better.
आमची एक अपेक्षा आहे ती पूर्ण होत नाही आणि यांच्या चार चार अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण लटांबर घेऊन अपेक्षांचं चालतात तरी यांचं सगळं पूर्ण होतं. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ह्या गोष्टी असल्या की मुली त्या मुलाला नवरा म्हणून नाकारूच शकत नाही? राम राम मंडळी, Marathi Kidaमध्ये स्वागत. मंडळी, मी आजपर्यंत अनेक व्हिडिओ केले, काही मुलांचे होते, काही मुलींचे होते. मुलींचा विषय तर काही विचारू नका, म्हणजे मुलींना कसा बॉयफ्रेंड हवा असतो, मुली ब्रेकअप का करतात, मुलींना नवरा कसा हवा असतो, इथपर्यंत सगळे. पण या सगळ्यामध्ये मला काही जणांनी सांगितलं, भावा तुझं सगळं बरोबर आहे, पण आम्ही अरेंज मॅरेज करतो आणि अरेंज मॅरेज करणाऱ्या मुलांना सुद्धा कधी कधी मुली मिळत नाहीत आणि आम्हाला कळत नाही नक्की मुलींच्या अपेक्षा काय असतात बाबा आमच्याकडनं. तर त्याच अपेक्षा जाणून घ्यायला आज मी माझ्या काही जवळच्या मित्रांना भेटणार आहे, ज्यांना तुम्हीही ओळखत असाल, आणि त्यांना प्रश्न विचारणार आहे की नक्की काय अपेक्षा असतात बाबा मुलींच्या. चला बघूया.
हा सुरू करा.
राम राम मंडळी, Marathi Kidaमध्ये स्वागत. आज पुन्हा त्या मुलीला Marathi Kidaमध्ये स्वागत.
कशात स्वागत? कळलं नाही काय marathi काहीतरी बोललं.
तर मंडळी, आज आपल्या समोर आलेला आहे लाखो दिलोची धडकन, दिलांची धडकन, अनेक मुलींच्या गळ्यातलं ताईत, आपल्या पुण्यातला चॉकलेट बॉय सूरज खटावकर.
एवढा कुठून कॉन्फिडन्स आला असेल रे तुला?
तर आज मी पुन्हा तिच्यासोबत बसलोय, जिने मागे कानात बांगड्या घातलेल्या आणि इव्हेंच्युअली आज तिने त्या हातात घातलेल्या. <laughs> आपण फुलराणीमधल्या नटीचं शूट घेतलं, जे आता तिचा पुढचा चित्रपट येतोय ज्याचं नाव आहे
बरोबर. नवरदेव बी.एस.सी अॅग्री.
सो त्या चित्रपटातल्या वेगवेगळ्या ऍक्टर ऍक्ट्रेसचा आपण शूट घेतलं. मुद्दा आहे की हे कोण आहेत, कोण आहेत, तुमचं काय मध्ये?
<laughs>
आम्ही कुणीच नाही आहोत.
आम्ही फालतू आहोत.
आम्ही फालतू आहोत की फालतू लोकांबरोबर चांगला सिनेमा केला आणि आता एका फालतू interview ला आलोय.
मला काय माहिती यार, मला ना असं मुला वगैरेंचा असा interview घेताना मजा येत नाही यार. मुलांमध्ये बरेच किडे असतात, बरोबर की नाही?
100 खूप.
पण असे कोणते किडे आहेत जे फक्त मुलांमध्येच असतात, मुलींमध्ये नसतात?
मुलींकडे बघणे, <laughs> मुलींच्या मागे फिरणे, फ्रेंडशिप मागणे, लवशिप मागणे.
तू केलंय
हा कॉलेजमध्ये सगळेच करतात.
घरी? समजा आता मुलं मुलं असतात, मुलींना सांगितलं बाबा एखादी गोष्ट करू नको, मुलगी बाबा नाही करत. पण मुलांचं तसं नसतं.
मुलांना जे नको करू म्हणणार तेच करणार,
ते करून बघायचं.
हा,
कारण किडे आहेत ना मोठे.
नको नको, अरे नको करू, नको करू, नको करू, मग मी करणार.
कितीही नालायक असली, कितीही चालू असली, मिशा पिळू नका म्हणलं तरी कितीही मिशा पिळत असली, कितीही बाराशे असली, मुद्दामून कसा दुसऱ्याला कॉम्प्लेक्स दिला जातो हे जरी त्यांना कळत असलं तरी सुद्धा मुलांचाही काहीतरी वीक पॉईंट असेलच ना?
असेल.
काय असतो मुलांचा वीक पॉईंट?
दीपिका पदुकोण.
साडी,
अजून?
टिकली,
वा वा वा.
ऑक्सिडाइज ज्वेलरीचे झुमके,
I hi I हाय,
एक
गालावरची खळी, चेहऱ्यावरचं स्माईल, कर्ली केस.
मुलांचे एक कलेक्टिव्हली म्हणतोय आपण की सूरज खटावकर?
मुलं मला वाटतं खूप वरून जरी अशी स्ट्रॉंग दिसत असली तरी आतून हळवी असतात आणि काय म्हणतात, कुठली गोष्ट मन लावून करतात.
असतात, बरोबर.
म्हणजे आमच्या सिनेमात एक डायलॉग पण आहे की एकदा जीव लावला की मरेस्तोवर, मग ती पोरगी असो नाही तर शेती. सो अशा पद्धतीची पोर आहेत. हा, आता पोरांचं ब्रेकअप होतं, कधी कधी वाईट वाटतं, हे ते ते, पण ठीक आहे, काय लाईफ आहे, त्यातून माणूस शिकत जातो.
तुम्ही रात्री 2ला फोन करा, आईला येतो का? येतात. ते नाही असं सांगत तुम्हाला, आईला मी जरा झोपलोय रे, आईला माझं जरा हे रे, माझं ते. मुलं कारण खूप कमी देतात. आणि मुलांचा सगळ्यात मोठा वीक पॉईंट हा मित्र असतो आणि मुली हा पण मुलांचा वीक पॉईंट असतो.
टॉप 3 वीक पॉइंट्स कुठले आहेत मुलांचे?
सगळ्यात पहिलं मुलगी, लग्नासाठी घर आणि जमलंच तर कामधंदा, हे 3 वीक पॉईंटच म्हणायला लागतील, दुसरं काय.
हा. बरोबर. हा, माझा वीक पॉइंट, माझा वीक पॉइंट एवढाच आहे, बकाबक बकाबक राक्षसासारखं रात्री मी असं मटन चिकन आणलं, दुसऱ्या दिवशी शांतपणे आमच्या बाथरूमच्या शेजारी एक रूम आहे वेगळी, जिथे बसायचं.
तुझे वीक पॉइंट्स काय आहेत? विधी करतात.
हा, मग तिथे असं मला वाटतं की संपला आता.
जाळंधूर संकट.
हा, मी डायरेक्ट मेडिटेशनला पोहोचलो. या वीक पॉइंटमुळे मुलांच्या मुली जेवढ्या ग्लोरीफाय झाल्यात तेवढी मुलं झाली नाहीयेत. म्हणजे मुलींवरचे चित्रपट बघ ना, चंद्रमुखी, फुलराणी, बॉबी. आणि मुलांवर कुठले मूवी आलेत त्याच्या मेरा नाम जोकर, गोट्या, ॲनिमल, देवदास.
तेव्हा हा गोटे आहे, ॲनिमल.
म्हणजे मुलींसाठी सगळं चांगलं चांगलं चांगलं, मुलांसाठी सगळं बत्तर बत्तर फालतू.
ॲनिमल देवदास मध्ये सुद्धा आणि त्या मुलांचे वीक पॉइंट मुलीच आहेत. म्हणजे
त्यातली सगळ्यात भारी फुलराणी आहे बाबा. I am big fan of Phulrani.
हो, फुलराणी खरंच.
तुझी ओळख असेल तर मला भेटव प्लीज.
अरे 100%.
नाही, त्यांनी आधी बिचाऱ्यांनी एवढं फ्लर्ट केलं मागच्या सीझनला,
तुझ्याच ओळखीमुळे मी तिला दुसऱ्यांदा भेटलोय बाबा. आता मी तुला तिला भेटवण्यासाठी प्रयत्न करायचे म्हणजे हे म्हणजे उगाच काजव्यानी सूर्याला प्रकाश देण्यासारखं वगैरे असं नको भाऊ करायला लावू मला.
नाही रे बाबा, त्याने फुलराणीला खूप फ्लर्ट केलं तिच्या बरोबर. सो याच्या घरच्यांनी याचा साखरपुडा ठरवून टाकला.
बरोबर.
सो मला खरंच म्हणजे एक चांगलं वाटतंय की बिचाऱ्या त्याच्या शोवर येणाऱ्या सगळ्या सेलिब्रिटी वाचल्या आता त्याच्या फ्लर्टिंग पासून.
हो, 100%.
आणि वाईट बिचारा याच्या होणाऱ्या बायकोचं वाटतंय, पण ठीक आहे, आपण म्हणतो ना अडचणींशी सामना करेल ती, आणि त्यातून मला वाटतं एक चांगलं काय म्हणतात फुलांचा सडा पडलेला असं आयुष्य त्या दोघांच्या नशिबात येईल.
100% 100. यांनी फ्लर्ट करायला मुलांना पोरीच शिल्लक ठेवल्या नाहीत.
आपला कोणीच नाद नाही करायचा, आपण लय मोकार आहे, बेकार आहे, बेकार.
कुठला मुलगा जर फ्लर्ट करायला गेला मुलींची त्या, तर त्या म्हणत असतील ऐक ना तू खूप चीप करतोय, कसं फ्लर्ट करायचं ते ह्याच्याकडनं शिक.
या अख्ख्या व्हिडिओची सगळ्यात मोठी चूक या दोघांना घेणं. आता तू एक्सपिरियन्स घेतलाय, लग्न वगैरे सगळं झालंय तुझं. <clears throat> In general मुलींना कसा नवरा हवा असतो?
<laughs>
<laughs>
असा जर का परफेक्ट हवा असणारा नवऱ्याचा कधी काही क्रायटेरिया काढला आणि असा जर का कधी कोणाला काही मिळाला ना, तर शेठ तू विचारूच नको, संसार कधीच कोणाचे मोडले नसते, तोडले नसते.
सासूचं जास्त न ऐकणार, सासू आणि बायकोमध्ये बायको चूज करणारा, चार चौघात बायकोचं सतत कौतुक करणारा, ती तयार होताना तिला सतत कॉम्प्लिमेंट देणारा, तिच्या छोट्या छोट्या गोष्टींना नोटीस करणारा, रोमॅन्टिक ऑफकोर्स, जो तिच्या जोक्सवर खळखळून हसेल, सरप्राईजेस देणारा. मी त्याच्यापेक्षा जास्त कमवत असेल तर त्याला इन्सिक्युअर वाटलं नाही पाहिजे. खूप फिरवणारा इकडे तिकडे असा मुलगा पाहिजे. माझ्या असंख्य मित्रांना त्यानेही जवळ केलं पाहिजे आणि इन्सिक्युरिटी नाही बाळगली पाहिजे.
इनसिक्युरिटी नाही बाळगणार समजू शकतो. असंख्य मित्रांना त्यांनी जवळ जवळ केलं पाहिजे, हा काय क्रायटेरिया आहे?
असं वाटू शकतं मुलींना की यार he is my best friend, तो he should be my husband's best friend too.
मुलींना काय मला काय अपेक्षा असतात कधी कळतच नाही रे मुलींच्या. म्हणजे काहींना पैसे पाहिजे असतात, काही जणांना चांगले लुक्स पाहिजे असतात, आता काही जणांना पिळलेल्या मिशा हव्या असतात.
पुण्यात मुंबईत फ्लॅट किमान 2 BHK, पाहुणे आले तर एक रूम वेगळी पाहिजे.
बरोबर.
आणि प्रायव्हसी सॅक्रिफाईस, ओ या या.
प्रायव्हसी सॅक्रिफाईस करायला लागू नये बाबा.
आणि त्या म्हणजे फ्लॅटमध्ये नुसतं फ्लॅट नाही, त्यात सगळं म्हणजे AC, washing machine, wifi, जेवढं काही आयुष्यात चेंज करणाऱ्या गोष्टी त्या. त्यानंतर फोर व्हीलर पाहिजे भाई, आणि ट्रॅफिकमधनं फिरायला गाडी पाहिजे, टॅन स्किन होणे म्हणून भाई 100%.
टॅन स्किन होऊ नये वेगवेगळे.
आम्हाला अटेन्शन पाहिजे बाबा, सेन्सिटिव्हिटी असलेला मुलगा पाहिजे, इमोशनल कोशंट हाय असलेला मुलगा पाहिजे, आमचे पिरियड मूड स्विंग समजून घेणारा मुलगा पाहिजे, आमचे हार्मोनल चेंजेसला क्रेझी न म्हणणारा मुलगा पाहिजे. सगळे इंस्टाग्रामवरनं आलेत हे सगळे, हे सगळं आपण रोज वाचतो इन्स्टावरती.
आम्हाला काय पाहिजे त्याचं काय?
<laughs> तुम्हाला अशी मुलगी पाहिजे जिला खळ्या पडतात, तिथे तुमच्या अपेक्षा संपतात. <laughs>
आमची एक अपेक्षा आहे ती पूर्ण होत नाही, आणि यांच्या चार चार अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण लटांबर घेऊन अपेक्षांचं चालतात तरी यांचं सगळं पूर्ण होतं. एक गोष्ट, ही एक गोष्ट असेल ना तर मुलगी त्या मुलाला नाही म्हणूच शकत नाही.
की एक गोष्ट अशी, अरे एक गोष्टीवर जर का होत असतं तर कसं चाललं असतं राव.
मुलींचे डिमांड्स वाढले त्या, मुलींना कळलंय की they deserve better, त्याच्यामुळे त्यांनी का सेटल व्हावं जे ऑब्व्हियस आहे त्यासाठी.
ह्या इतक्या ओव्हर एक्सपेक्टेशन्स असतात आणि मुलगा लग्न करायला सुरुवात करतो 25व्या वर्षी, 25 ते 30 वर्षाच्या दरम्यान. तर मुलींनी हा पण विचार केला पाहिजे की तुमचे वडील 25 वर्षांचे असताना किंवा 30 वर्षांचे असताना त्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. एक अख्खं लाईफ जातं ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यात. आपल्या आई वडिलांच्या पिढीत आपण बघितलं, बरोबर आहे. म्हणजे टू व्हीलर तर अगदी गावात 4-5 असायच्या आधी, बिल्डिंग मध्ये एखाद दुसरी असायची.
बरोबर.
आणि तुम्ही असा विचार करता की नाही माझं लग्न होणार आहे, मुलाकडे 25व्या वर्षीच हे पाहिजे. भाई मग तुम्ही यार म्हणजे राजाच्याच राजघराण्यातच लग्न केलं.
असे कुठले गुण आहेत की ह्या चार गोष्टी त्या मुलाकडे असतील तर मुली नाही म्हणूच शकत नाही, ह्या चार गोष्टी असतील तर?
हाफ ग्रोन दाढी झोन असं असेल तर.
बरं.
हाईट मोठी पाहिजे, शूज नको, असं एक मराठमोळी चप्पल नाही, कोल्हापुरी वगैरे असं काहीतरी घालणारा, सतत टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट मध्ये न फिरणारा, सगळं, किंवा एक फॉर्मल शर्ट, जीन्स, असं कॅज्युअल, किंवा असे बाजूने केस कापलेली नको, एक छान मस्त केस पाहिजे.
ठीक आहे, थोडक्यात माझ्यासारखा नको हे अख्ख्या जनतेला तू सांगून टाकलंयस. Thank you.
जो कॅमेऱ्याच्या मागे थांबला तो एक्झॅक्ट मॅच करतोय या सगळ्याला. आणि त्याला चष्मा पण आहे.
तुम्हाला नंतर भेट, तुझं पेमेंट मलाच करायचंय.
अबे साले.
आणि त्याला खळी पण पडते. आमची मुलं खळीवाली होणार.
मलाही वाटतं चार गोष्टी मुलांकडे काय असाव्यात. एक हातात आयफोन असावा, एक ब्लॅक कलरचा टी शर्ट असावा ज्याच्यावर ह्याला काय अर्थ आहे असं लिहिलेलं असावं, हातात Marathi Kidaचा माईक असावा आणि एका अवयवात स्पेसिफिकली डोक्यात एक किडा असावा.
बस
बस ते असलं की तो मुलगा सर्व गुणसंपन्न आहे असं मला वाटतं.
आणि
मैत्रिणींनो, तुम्ही मला याच्या खाली कमेंट करू शकता, जर का तुम्हाला भेटायचं असेल मला तर डिरेक्टली तुमचा मेल आयडी तुम्ही देऊ शकता.
भेटू शकता, पण काही उपयोग नाही, थोडंसं लेट झालंय आता.
नाही, वहिनींचा मेल आयडी देऊ, ते मॅनेज करतात आता सगळं Marathi Kidaचं.
अशा कोणत्या गोष्टी आहेत की ह्या गोष्टी असल्या की मुली त्या मुलाला नवरा म्हणून नाकारूच शकत नाही, या 3-4 गोष्टी पाहिजे.
ह्या 3-4 गोष्टी पाहिजेच. फ्लिप फोन एक नक्कीच वाटतं मला, चांगले लुक्स हे मला नक्कीच वाटतं.
मध्ये काय बी स्पेसिफिक.
Be specific. एक पिळदार मिशा, सरळ केस, कुरळे नाहीत, त्यानंतर जरा चांगले फ्रेश कलर्सचे कपडे असतील, असं अशा बेसिक पद्धतीचं लुक परिधान केला असेल तुम्ही तर मुली शक्यतो नाही म्हणतील असं मला वाटत नाही.
एक साचा असा पोरींनी असा साधारण
तू या कुठल्या कॅटेगरीत बसतोस?
कशातच नाही.
मग कसं काय?
शेठ, आपलं लग्न जेव्हा ठरलं तेव्हा आपण एकदम फाटके होतो, लक्षात ठेव, कम्प्लीट झिरो. जिच्यासोबत लग्न करायचं होतं ना तिने तेव्हा जो विश्वास माझ्यावर दाखवला, त्यामुळे आज जिथं मी काय आहे तर सगळं श्रेय तिला जातं. नाहीतर काय माझ्याकडे बघून मला नाही वाटत कुणी साधारण हो म्हटलं असतं. तुला माहितीच आहे आपला स्वभाव किती गोड आहे, मी किती मवाळ आहे, किती प्रेमाने बोलतो, किती रोमॅन्टिक आहे, किती आवडीनिवडी जपणार आहे, किती मृदुभाषी आहे.
<laughs> खरंय. आता मुद्दा असा आहे की कसा नवरा नको असं मुलीला वाटेल?
कुठल्याही मुलीला आवडणार नाही की तिचा नवरा व्यसनी आहे. मुलींना मुलींवर चिडणारा नवरा अजिबात आवडत नाही. मुली चिडल्या तरी चालेल, त्या अग्रेसिव्ह झाल्या तरी चालतील, पण न न न चिडणारा मुलगा त्यांना आवडतो.
जी समोरच्याचा डिसरिस्पेक्ट करतात, उद्धट वागतात, अ शेट अ शेट वगैरे करणारी मुलं कदाचित ती ऑफ ऑफ वाटतात.
बरोबर.
खूपदा त्यांची भपावगिरी मज्जा येते बघायला, त्यांची भपावगिरी बघायला, पण अदरवाईज नॉर्मल बोल ना असं असं एक होतं.
ढिसाळ ढिसाळ मुलं आवडत नाहीत अजिबात मुलींना. त्यानंतर रात्री रात्री उशिरापर्यंत घरीच येत नाहीये. आमच्यासारखी जी पोरं आहेत म्हणजे अशी की रात्री 10-11ला पॅकअप झाल्यानंतर मग मित्रांना भेटून त्यांच्याबरोबर जेवून पानं बिनं खाऊन गप्पा मारून पहाटे 3ला घरी येणारी मुलं त्यांना शक्यतो आवडत नाहीत असं मला वाटतं. त्यानंतर काय एक बरं राहत नसू समाजात, एक नुसते जोक करत फिरत असू आपण काहीतरी हॅ हॅ हु हु मध्ये, तर मला वाटतं स्पेस नाही दिली पाहिजे मुलींनी.
बऱ्याचदा जेव्हा या गोष्टीचा विषय कुठेही सुरू असतो, चर्चा सुरू असते, तेव्हा असं एक असतं की मुलगा रुबाबदार हवा, कमवता हवा, जबाबदारी घेणारा हवा, प्रेम करणारा हवा. बेसिकली हे सगळे गुण एका शेतकरी मुलामध्ये सुद्धा असतात. पण असं असून सुद्धा आज आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मुली मिळत नाहीत, सगळ्या क्वालिटीज असून सुद्धा. काय कारण असेल?
कारण ते शेती करतात.
सगळ्यांना शहराची ओढ लागली, झगमगाट हवा आहे सगळ्यांना, चांगली जाकीटं घालायची आहेत, मिशा पिळायच्या आहेत, शूज घालायचे आहेत, फ्लिप फोन घ्यायचे आहेत. आता परत शेतकरी नवराकडून गावाकडे कोण राहील?
मुलींच्या बाबतीत थोडंफार झालंय की ते त्यांचं गाव, तालुका, तर त्यांना तिथं न राहता शहरातच राहायचे. आणि शहरात कुठं राहायचंय माहिती का विशेषतः?
पुणे आणि मुंबई.
खूप ठिकाणी शेतकरी सगळं चांगलं आहे त्याचं, म्हणजे 40-50 हजार पगार कमवतोय, जो की आज कुठल्याही IT कंपनीत कमवणाऱ्या मुलाला असतो, तर ते शेतकऱ्याचं पण आहे. पण केवळ मला गावात राहायचं नाही, मला त्या मातीत पाय ठेवायचा नाही, त्या धूळ फुपाट्यात वाढायचं नाही आणि मला बंधनात कुठल्या राहायचं नाही, मला मोकळं शहरातलं लाईफ जगायचं, एन्जॉय करायचंय, म्हणून न करणारे मुली पण आहेत.
एवढंच कारण आहे फक्त रिजेक्शनचं, बाकी काहीच नाही. म्हणजे ते होतं ना की मला तो खूप आवडतोय पण त्याची आर्थिक परिस्थिती नाही म्हणून घरचे नाही म्हणतात. असे बरेच लव्ह मॅरेजेस तुटताना आपण बघतो की कॉलेजमध्ये त्यांचं प्रेम प्रकरण असतं, पण पुढे जाऊन त्याला जॉब नसतो वगैरे, मग कसलं लग्न, मग तो काय खायला घालणार तुला वगैरे वगैरे, तुम्ही कसं संसार करणार पुढे. या सगळ्या मेंटॅलिटीमधनं शेतकऱ्यांचे लग्न होत नाहीत.
कदाचित आहे ना, आता ते शहराचं आकर्षण म्हणू किंवा आपण अतिशय चंगळवादाला आता आपण सगळेच भरीला पडतोय, आपलं आपण सगळेच मे बी त्या अनुषंगाने पण हे होऊ शकतं.
बरोबर. थोडक्यात राहण्यासाठी शहर पाहिजे, सुट्टीत यांना फार्म हाऊस पाहिजे, म्हणजे परत सुट्टीसाठी गावच पाहिजे यांना.
राहण्यासाठी शहर पाहिजे, फार्म हाऊस पाहिजे, करेक्ट. सुट्टीसाठी म्हणजे आयुष्यात रिलॅक्स व्हावंसं वाटलं की काय पाहिजे, गाव पाहिजे, नांदणार नाही, असं कसं चालेल?
पण गावात नांदणार नाही. तर मंडळी, जो आपला अन्नदाता आहे, जो आपल्या अन्नाची जबाबदारी घेतो, तो स्वतःच्या बायकोची जबाबदारी नाही घेऊ शकणार का? नक्कीच घेऊ शकेल. पण असो, आपली मेंटॅलिटी बदलायला थोडा वेळ लागेल आणि मला अशी आशा आहे की शेतकऱ्यांना सुद्धा मुलगी मिळायला सुरुवात होईल जेव्हा ते नवरदेव BSc agri बघतील.
100%.
या चित्रपटात आणखी एक सरप्राईज पॅकेजेस अशी आहेत, माझ्यासोबत मकरंद अनासपुरे, गार्गी फुले, त्यानंतर प्रवीण तरडे, हार्दिक जोशी, अशी एक खूप मोठे कलाकारांची फौज आहे सगळी.
हा नवरदेव BSc agri झालाय आणि एवढं शिक्षण घेऊन तो परत गावाकडे गेलाय, गावात शेती करायचं म्हणतोय.
त्याला मुलगी मिळणार आहे का हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे आणि 26 जानेवारीला त्याचं उत्तर मिळणार आहे.
खायला अन्नाचा कण नसन त्यावेळी काय खातात? पैसे, नोटा.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते आणि राखून ती अशी मेहनतीनं कसायची असते.
सगळ्यांपेक्षा वेगळे आहात तुम्ही राजवर्धनराव, माहिती तुम्हाला, अभ्यास आहे तुमचा.
शेतकरी एक ब्रँड म्हणून जन्माला येणार आहे, ब्रँड.
बळीराजा.